नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, शुभ दिवाळी. आणि माझ्या चॅनलमध्ये पण तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ओम जपाकुसुमसंकाशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरी सर्वपापघ्नं प्रणतोस्मी दिवाकरम. असं करत छानपैकी भगवान सूर्याचं मस्तपैकी दर्शन घेत आणि समोर बघतेस तर काय, साक्षात बजरंगबली सारथी बनून बसलेले होते त्यांच्या रथावरती. आणि हे बघून जरा छान वाटलं म्हणून टिपा वाटलं मला ते. आणि या ठिकाणी मस्तपैकी करंजा बनवल्या मी आणि आईने. करंजा झाल्यावरती त्या करंजांना मस्तपैकी तेलामध्ये तळून घेतलं आहे आणि दिवाळी अक्षरशः तोंडावरती आलेली आहे. आणि करंजा झाल्यानंतर ना एवढा अचानक धोधो पाऊस आला की जेवढे दिवाळीचं डेकोरेशन केलं तुम्ही बघू शकता, लायटिंग येते सगळं ओलं चिंब झालं होतं. आणि मग नंतर हवा पण इतकी होती ना, आणि थोड्या वेळानंतर शांत झाल्यानंतर हे बघा इथे माझं एक झाड पण मुळासहित गळून पडलं होतं, कारण हवेची एवढी तीव्रता होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी मग मी व्यवस्थित केल्या. आधी तर ह्या झाडाला आधार दिला छानपैकी आणि नंतर अंगणामध्ये एवढा पालापाचोळा होता ना, तर छानपैकी मस्त अंगण झाडून काढलं. आणि झाडल्यानंतर ना तुम्ही या ठिकाणी बघू शकता की किती पालापाचोळा पडला होता, कारण हवेची तीव्रताच तेवढी होती. आणि असं करत करत संध्याकाळची वेळ झाली मस्त आणि दिवे लावणीची वेळ झाल्यामुळे पणत्यांमध्ये तेल टाकलं, वात टाकली. आणि या ठिकाणी बघा एक म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवतेच असा, तर तुम्ही बघू शकता. आणि असं माझं घर दिसत होतं संध्याकाळी, तर इतकं छान वाटत होतं ना, आणि असं वाटत पण नव्हतं की पाऊस आला होता. तर आजच्या या भागामध्ये आपण हा आधीचा भाग बघणार आहोत आणि उर्वरित भाग उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत शुभ दिवाळी.